कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी झाली नाही साहेब. आणि ज्यावेळेस घटना घडते त्यावेळेस सगळे सतर्क असतात. म्हणजे जो पब्लिकचा रोष आहे त्या रोषनी सगळे
आम्ही देऊ शकत नाही, थांबावं लागेल ना जरा.
काय तरी त्याला करावं लागेल.
हा, मग.
एक मिनिट एक मिनिट.
ऐका ऐका रे, ऐका ऐका साहेब काय म्हणतात, ऐका ऐका साहेब काय बोलतात ऐका.
होते का आमचा माणूस भेटणार आहे का आम्हाला? माणसं मारायच्या मागे आता किती किती घटना झाल्या, तुम्ही हा विचार करा ना.
नाही नाही, डायरेक्ट अधिकाऱ्याला खाऊ द्या, आम्ही पैसे भरतो सगळ्यांचं गोळा करून गावाकडून वर्गणी काढून पैसे भरतो, खाऊ द्या अधिकारी एखादा.
राहा इथं रात्रभर राहा, राहा अधिकारी राहा, आमच्या वाणी पाणी भरतोय ना, तसे राहा इथं.
मग
हा? काय करायचं आम्ही? सांगून कंटाळा आलाय आम्हाला.
आज झालं आजी, उद्या आमचे लेकरं आहेत,
पोरं आहेत आमची, नाही ना. पिंजरा हा पर्याय नाही, पिंजरा लागत नाही. वाघाचा बघा, वाघ घेऊन जा, वाघ आम्हाला नको इथं, अजिबात नाही लागत वाघ. वाघ घेऊन जा, पिंजरा लागत नाही. पिंजरा हा पर्याय काढू नका, पिंजरा नाही लागत.
वाघाने मारली. सहा दिवसाला साहजिक आहे, लोकांचा उद्रेक संताप हा साहजिक आहे.
काय उगाच बरं आता येणं गरजेचं, इथं थांबणं तर गरजेचं आहे.
साहेब असताना सुद्धा लोक का
अशी दहा दहा लोक एकत्र एक एक एकर ऊसाला पाणी भरायला येणार आहे का? त्याला काय ते तुम्हाला संख्या संख्या कमी करणं गरजेचं आहे साहेब. उद्या साहेब आलं काय, कोणी आलं काय नाही, तोपर्यंत या घटना घडत राहणार. जोपर्यंत त्यांना खाद्याची कमतरता आहे तोपर्यंत घटना घडत राहणार. हा, तुम्ही तुम्ही ही पण उचलत नाही साहेब. मला सांगा कशाला बिबट्याला, बरोबर? म्हणजे दोनाचे चार होतात, चाराचे सहा होतात, सहाचे आठ होतात. याचा अर्थ तुम्ही याच्यावर कंट्रोल केलं पाहिजे ना. जन्मली पिल्ले सुद्धा तुम्ही घेऊन जात नाही. तुम्ही कंट्रोल तुम्हाला मला सांगा
पाऊल साहेब उचलावं लागेल. आमची गावं बिबट्या मुक्त करा, बाकी जाऊ द्या.
एखादा विकास काम मागं राहणार, पण
हे बिबट्या काढून टाका.
एखादा एखादा रस्त्यांना कमी
हा राहू द्या, नाही झालं तर नाही झालं.
पण ते थोडस गांभीर्याचं थोडस.
नाही नाही, जिल्ह्याचा कलेक्टर, पालकमंत्री, ही तीन माणसं आल्याशिवाय अजिबात हलवायचं नाही. येऊ द्या, बार चार दिवस लागू द्या, मी म्हणतो सुट्ट्या आहे ना, कवर राहू द्या.
येते दिवसा हिंडत येत रस्त्यानी, आम्ही काय करायचं?
रोजच्या साडेपाच वाजता पाच वाजता बाय माणसाने
ऊसात आमच्या समोर पळत आहेत कुत्रे कमी एवढे वाघ आहेत, मग काय करायचं आम्ही? आम्हाला शेती केल्याशिवाय पर्याय नाही.
पोरं शाळेत जाते सायकलीवर.
जीव मुठीत धरून आम्हाला जायच लागत पाणी भरायला न्यायला.
तीन तालुक्याला पस्तीस पिंजरं. शिरूर तालुक्यात गाव किती? नाही नाही, गाव किती शिरूर तालुक्यात? गाव किती?
ना जे पिंजरे लावलेत ना, जे गरज आहे अजून तेवढे पिंजरेच नाही आले.
पिंजरे नाही त्यांच्याकडे, कोण लावणार ते?
नाही नाही नाही, सात गोळी झाले तुम्हाला सांगतो त्यांचं काहीच नाही. हा, नाही तर एक तर सगळं बिबटे.
जनता मोकळी करा बिबट्यांमधून.
अहो, आम्हाला बाहेर पडायचं मुश्किल झालंय. चार चार वाघ जर संघ निघलं, बारा बाबा बारा दोन हजार गेले तर चार वाघ तिकून आले तर चार नंबरच्या वाघ खाऊन टाकतील आम्हाला.
आता घराला कंपनी केले तर वावराला कंपनी करावं लागतं, त्याच्याशिवाय पर्याय नाही. तुम्हाला सांगतो, पुढे तुम्ही पाणी भरायला तुम्हाला सांगतो, दिवस उगाच्या मालाच्या आतमध्ये कोण थांबत नाही.
साहेब, कुत्रे एवढे बिबटे झाले.
मग मग कोणी याला यांना कोणी आखवायचं? कोणी तुम्ही मार
अहो त्यांना खाद्य राहिलं नाही आपल्या पट्ट्यात, त्याच्यामुळे
तुमच्या आता वरिष्ठ येतील नाही तर.
विनंती करतो, पिंजरा हा विषय नाही राहिला. तुमच्या पिंजऱ्यातून भक्ष्य ठेवलेलं निघून जाते, चोरी करून नेतात लोक. तुम्ही ठेवलेलं भक्ष्य जाते ते चोरी करून. पिंजरा हा विषय नाही राहिला बिबट्याला साहेब.
काय काय विषय काय असेल?
डायरेक्ट मारण्यात तेव्हा कमी होईल.
त्यात पण त्या दिवशी मीटिंग मध्ये काय नाही झालं. मुलीचा मृत्यू होऊन सुद्धा मीटिंग मध्ये काय नाही झालं. तुम्ही म्हणता ना कलेक्टर ऑफिसला सगळं होतंय, काय नाही कलेक्टर ऑफिसला. इथं कलेक्टर आणि तुमचे मंत्री बोलवा आणि इथंच विषय मिटवा. आम्हाला कळून द्या तुमच्याकडून काय होतंय.
हे बरोबर आहे. त्याला तेव्हा कळण बुवा इथं काय होत काय परत.
जिथून एकदा हलवलं बॉडीचं हे झालं ना, परत काय होणार नाही तुम्हाला सांगतो.
क्वालिटी हलून द्यायचीच नाही. वाघ लगेच धरतो माणसाला. शेतकऱ्यांनी कसं वागायचं?
काही वनमंत्री आणि तो कलेक्टर इथं बोला पाहिजे.
पिंजऱ्यात पकडलेला वाघ मारले तेव्हा ती संख्या कमी होईल.
वर्षात दोन दोन वेळा त्यांच्या व्यथा होत्या तुम्हाला सांगतो, पिल्लं वाढत चाललं तुम्हाला सांगतो, त्यांना कशी करायला पाहिजे.
खर्ची करून खायचं बंद होणार आहे का?
आम्ही करू बंद शेतकरी.
नाही तर त्या शेतकऱ्यांना परवानगी शेतकरी
आणि तोच वाघ सोडला होता, हे कशावरून बुवा, त्याचं काय केलेलं आहे, रिपोर्ट काय आहे, काय आहे? हे महत्वाचं आहे ना. हा, ते काय आहे म्हणजे आठ दिवसात
तुम्हाला पॉप्युलेशन तर आहे तेवढंच आहे, बिबट्यांची संख्या तीनशे, आणण्याला काही म- माध्यम नाही.
पाच साडेपाच वाजता वाघ येतो.
ए थांबा रे जरा.
ज्याचं जातं त्यालाच कळते.
वाघाला मारायचा प- प- पर्याय हा काय साहेबांचा. आपण किती त- तळतळून बोललो, आपले आपल्याला माहिती आहे आपली मुख मोठे आहे, त्यापेक्षा इथे किती पिंजरे लावले हा महत्वाचा भाग. आणि त्या पदा पिंजऱ्यामध्ये
अधिकारी म्हटले पुढे संख्या वाढवली.
झाले ना दीडशे दोनशे लावले त्यांना.
पुढं
तिथून लावले आमच्या खाली माळ्यात.
योगेश कुठं लावले? योगेश, काही नको बोलत जातो, जे रिअल आहे तेच बोलत जा.
काही नाही तुम्हाला
योगेश योगेश अरे लावली लावली नाही ना, लावली नाही ना.
नुसतं ते करायचं लोकांना
साहेब, हे ना, बरं का? प्रेझेंट झालेली पिल्ले आहेत ना, ती उचलली पाहिजे. नाही तर मग कुठंतरी पिंजऱ्याच्या माध्यमातून जेवढे
साहेब बोलले सगळे म्हणले बा, दहा दिवसात पिंजरे येतील. किती पिंजरे आले इथे?
नाही नाही, हा माणसाचा भाग आहे. एवढे पकडून त्यांना दुसरीकडे सोडणं आणि न येत इकडे येतील एवढी कारवाई करणं एवढंच आपल्या हातात आहे.
चव्वेचाळीस.
नाही, आता गावाचा निर्णय झालेला आहे का कलेक्टर आणि वन मंत्री आल्याशिवाय हलवायची नाही.
अजून दोन दिवस राहून
हा, दोन दिवस लागू दे फार.
कारण हे खालचे खालच्यांना सांगून ते आपले जाते निघून.